गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष माननीय श्री अशोकराव स्वामी यांना यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ व युवा नेते संग्राम स्वामी, माजी नगराध्यक्षा अलका स्वामी व स्वामी मित्र परिवार. इचलकरंजी शहरामध्ये लोकसभेचा बिगुल वाजल्यानंतर खासदार धैर्यशील माने यांना शिवसेनेकडून तिकीट जाहीर झाल्यानंतर आज जिल्ह्यातील बूथ प्रमुखांची बैठक शहरातील मातोश्री येथे पार पडली. यावेळी लोकसभा मतदारसंघामध्ये रणनीती कशी आखायची, गावोगावी शहरामध्ये कसा प्रचार करायचा या संदर्भात बूथ प्रमुखांच्या मीटिंगमध्ये चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्ह्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार धैर्यशील माने यांना दुसऱ्यांदा शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. गेल्या तीन दिवसांपूर्वी त्यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली. शिवसेनेकडून बूथ प्रमुखांची बांधणी करण्यात आली आहे. यावेळी प्रमुख मान्यवरांनी मार्गदर्शन करण्यात आलं. खासदार धैर्यशील माने यांना पुन्हा लोकसभेमध्ये पाठवायचं आहे, त्यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी व बूथ प्रमुखांनी सतर्क राहिलं पाहिजे. महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांची हातात हात घालून काम करायचं आहे. यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी हे महायुतीचे तीन मोठे घटक आहेत. ग्रामीण भागामध्ये खासदार धैर्यशील माने यांनी पाच वर्षांमध्ये काय काम केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली भारत देश जगामध्ये आपलं नाव चांगल्या पद्धतीने कमवत आहे. देश पुढच्या दहा वर्षांमध्ये काय प्रगती करणार आहे, देशामध्ये काय प्रगती चालू आहे हे नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रत्येक शिवसैनिकाचं आहे. बूथ प्रमुखांनी प्रामाणिकपणे प्रभागामध्ये हे राबवण्याची गरज आहे. विरोधकांनी खासदार धैर्यशील माने यांचं नाव खराब करण्याचं काम केलंय, ते नाव पुन्हा चांगल्या पद्धतीने कामाच्या स्वरूपात प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघरी पोहोचवलं पाहिजे व विरोधकांच्या उत्तराला सडेतोड उत्तर दिलं पाहिजे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आजवर दहा हजार कोटीची कामे खासदार धैर्यशील माने यांनी शहरी व ग्रामीण भागात केली आहेत. बूथ प्रमुखांनी आपल्या कार्यकर्त्यांना पुढील दीड महिन्यांमध्ये रक्ताचं पाणी करून पुन्हा एकदा आपल्या नेत्याला खासदार म्हणून पाठवायचं आहे. रात्रीचा दिवस करून धैर्यशील माने यांना पुन्हा खासदार बनवायचं आहे, असा चंग बूथ प्रमुखांच्या मीटिंगमध्ये बांधण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवरांची भाषणं होऊन सूचना करण्यात आल्या. एकच नारा, खासदार धैर्यशील दादा, जय भवानी जय शिवरायांच्या घोषणा देत बूथ प्रमुखांनी कामाला लागले आहेत. यावेळी हातकणंगले लोकसभा पांडुरंग पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र माने, भाऊसो आवळे, रवी राजपुते, प्रकाश पाटील, वैशाली डोंगरे, पूजा साखरेकर, सलोनी शिंत्रे व जिल्ह्यातील बूथ प्रमुख व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.